सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 31 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीला तिच्या मोलकरणीने कपडे धुवत असताना आर्यनच्या खिशात जे इयरिंग सापडलं ते आणून दिलं आणि स्वीटीनं ओळखलं की ते निकीचं आहे. आणि आर्यनच्या खिशात ते कसं आलं हे न समजण्याइतकी स्वीटी मूर्ख नव्हती. म्हणजे निकी आर्यनच्या इतकी जवळ आली होती. आणि आता स्वीटीला खूप राग आला होता, आर्यन आणि निकीचा सुद्धा. आणि आत्ताच्या आत्ता त्याला जाब विचारणार या सगळ्याचा असं म्हणून ती चिडूनच आर्यनकडे गेली. तो स्टडीमध्ये होता आणि ऑफिसला जाण्याआधी तिथं थोडा बसला होता. आणि ती खूप रागात तिथं गेली आणि आर्यनला कामात मग्न असलेला बघितलं आणि तिला बघून आर्यन हसून म्हणाला, बेबी तुझ्या हातची एक कॉफी दे ना, आणि मग दिवसभर मूड फ्रेश राहील. तसं दिवसभर मूड फ्रेश असावा म्हणून तुला घेऊन जातो मी ऑफिसला, पर तुम्हारे हाथ की कॉफी की बात ही कुछ अलग है. आणि आता ते ऐकलं तसं स्वीटी गप्प बसली. आणि तिनं विचार केला की हे मी काय करते, मला वेड लागलंय का? आर्यन आणि निकीच्या इतक्या जवळ जाणं कधीतरी शक्य आहे का? स्वीटी तुला काय झालंय? तू ना खरंच मूर्ख आहे. अगं तू आर्यनला त्याच्या लहानपणापासून ओळखतेस, त्या निकीपेक्षा जास्त ओळखतेस आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे तो तुझा नवरा आहे आणि तो तुझ्यावर किती प्रेम करतो हे तू कसं विसरलीस? आणि तो किती प्रामाणिक आहे हे तुझ्यापेक्षा जास्त कोणीही ओळखू शकत नाही. आणि आर्यनसाठी त्याचे फ्रेंड्स किती इम्पॉर्टंट आहेत हे तुलाही माहीत आहे. परी त्यांनासुद्धा तो खूप जपतो, परीलासुद्धा तो जपतो. आणि स्वीटीचं दुसरं मन त्या कानातल्याकडे बघून म्हणत होतं, पण हे काय आहे, हे त्याच्या खिशात आलं तरी कुठून? आणि पुन्हा स्वीटीचं दुसरं मन तिला शहाणं करत म्हणालं, स्वीटी त्या निकीला तू ओळखत नाहीस का? अगं तुला आणि आर्यनला दूर करण्यासाठीच तिनं हा ड्रामा केला असेल तर? ती मुलगी किती ड्रामेबाज आहे हे तू चांगलं ओळखते. आणि आता जर मी आर्यनला रागात जाब विचारला तर तो आणखीन भडकेल माझ्यावर आणि मलाच मूर्ख म्हणेल. आणि निकीला हेच तर हवं आहे की मी आर्यनसोबत भांडावं आणि आर्यन तिला विचार करताना बघून म्हणाला, बेबी काय झालं? आता एक कॉफी मागितली तर इतका विचार करशील का जानेमन? आणि स्वीटी भानावर आली आणि म्हणाली, आणते ना. आणि ती गेली. ते इयरिंग पहिलं तिनं ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि मग त्याला कॉफी देऊन आली. आणि मग इकडे निकी मात्र कधी मला स्वीटीचा फोन येतोय भांडण्यासाठी आणि ती मला जाब विचारते की हे इयरिंग आर्यनच्या खिशात कसं आलं याची ती वाटच बघत होती. आणि तिला ते सापडलं तरी असेल ना की नाही सापडलं अशा संभ्रमात ती अडकली. आणि आता ते सापडलं असेल ना की नाही सापडलं असलं वाटलं. आणि आता तिनं दुपारी मुद्दाम स्वीटीला फोन केला, तिला काही कळतं की नाही हे बघण्यासाठी. म्हणाली, स्वीटी आर्यन ठीक आहे ना गं? तो व्यवस्थित पोहोचला ना? आणि स्वीटी थोडीशी चिडून पण गोड बोलत म्हणाली, निकी अगं आर्यन तर काल आला तुझ्याकडून आणि तू आज विचारतेस का? अँड बाय the way, आता तू ठीक आहेस ना? आर्यन सांगत होता मला की गुंडांनी तुझ्या घरावर हल्ला केला. आता तू जपून राहा बरं का. मी असं ऐकलं आहे की असे गुंड एकट्या मुलींना बघून रेप करतात, खून करतात आणि तू तर एकटीच आहेस. आणि तू ना लग्न कर किंवा कोणाला तरी सोबत ठेव, कारण सतत आर्यन नाही येऊ शकत तिथं, कारण त्यालाही त्याच्या घरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तशी निकी थोडी घाबरली आणि तिने फोनच ठेवून दिला. आणि आता हे आर्यननं ऐकलं आणि तिला म्हणाला, स्वीटी बेबी, एकट्या मुलीला दिलासा द्यायचा सोडून तू घाबरवतेस काय? आणि स्वीटी तिच्या हातातला फोन तोंडासमोर गोल गोल फिरवत म्हणाली, आर्यन निकी ब्रेव आहे आणि खूप हुशार आहे आणि मी तर फक्त तिला काय होऊ शकतं हे सांगितलं. आर्यन, असं होऊ शकतं की नाही तूच सांग. आणि आर्यन म्हणाला, हो असं होऊ शकतं आणि तू तिला सल्ला दिलास त्याबद्दल खरंच तुझं मनापासून कौतुक. आणि मग स्वीटीनं आर्यनला एक मिठी मारली आणि म्हणाली, माझं कौतुक केलं म्हणून तुला एक जादूची झप्पी. आणि आता आर्यननं सुद्धा तिला त्याच्या बाहूमध्ये सामावून घेतली आणि त्याच्या मिठीत गेल्यानंतर तिला जाणवलं की आर्यन फक्त माझा आहे, त्याची मिठी तीच आहे, तिचा पियाजी तोच आहे. कारण तिनं त्याच्या हृदयावर कान ठेवला होता आणि त्यातून फक्त स्वीटी, दिव्या असाच आवाज येत होता. आणि त्यांची मिठी मारलेली अवस्था तशीच होती. इतक्यात अतुल आत आला आणि स्वीटी आर्यन अजूनही तशाच अवस्थेत होते. आणि अतुल म्हणाला, अ तेरी, मी परत जाऊ का? तसे दोघे बाजूला सरकले आणि आर्यन म्हणाला, uncle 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 don't go, काहीच करत नव्हतो, तुमच्या सुनेला फक्त एक झप्पी दिली. ॲक्च्युली मी नाही तर तिनंच मला दिली, मी तिचं कौतुक केलं म्हणून. अंकल इतना तो बनता है ना.
आणि मग अतुल आत आला आणि त्याच्या खांद्यावर हात टाकला, दुसरा हात स्वीटीच्या खांद्यावर टाकला आणि दोघांनाही सोबत घेऊन चालत चालत म्हणाला, बनता है बनता है, क्यों नहीं बनता? आखिर आप किसके पुत्र है? उस महान हस्ती के जो रोमांस के बादशाह है. बस मेरी एक सलाह है, ये पप्पी झप्पी बर्बाद मत होने देना, रिझल्ट भी तो चाहिए. क्यों बहुरानी? आर्यन, लग्न होऊन इतक्या वेळात तुझ्या डॅडनं गुड न्यूज दिली होती आणि तुमचं काय? <laughs> तसं स्वीटी लाजली आणि मी अंकल आलेच असं म्हणून पळून गेली. आणि आर्यन अतुल दोघे बदमाशासारखे हसत होते. आणि आर्यन म्हटला, अंकल डॅड इथे नाहीत, पण खरं सांगू तुम्ही आहात आणि मला डॅड नाहीत याची कधीच कमी महसूस होत नाही. आणि अतुलसुद्धा म्हणाले, अरे यार सेम फिलिंग, तू तुझ्या डॅडसारखा आहेस सेम टू सेम, आणि त्याच्यामुळे मलासुद्धा वाटतं की माझा मित्रच माझ्यासमोर आहे. सो आज शाम को बैठे क्या, असं म्हणून अतुलनं अंगठा दाखवला आणि आर्यननं त्याला हात जोडले आणि म्हणाला, अंकल जल्दी घर जाने दीजिए ना, आपको पोता या पोती चाहिए या नहीं? तसा तो खूप हसला आणि म्हणाला, okay go, okay go ahead my boy. आणि मग संध्याकाळी आर्यन स्वीटी घरी गेले आणि स्वीटी खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होती. आणि कुणी ना कुणी सतत मुलांचा विषय काढतं आणि आपण कामाच्या गोंधळात विसरून जातो, म्हणून आज तिनं खरं तर मनापासून बेबीसाठी प्रयत्न करूया असं ठरवलं आणि कसलाही सरंजाम न करता सिंपल साध्या लुकमध्ये त्याच्यासमोर आली. आणि आज कसलाही सेक्सी बोल्ड हॉट लुक नव्हता आणि दोघेही बेडवर रोमॅन्टिक होऊन साध्याच पद्धतीनं एकरूप झाले. आणि आजही तिनं फोन स्विच ऑफ करून ठेवले होते. आणि अर्जुन तन्वी मात्र तिकडून फोन ट्राय करत होते. दोघांचेही फोन स्विच ऑफच येत होते. आणि तन्वी म्हणाली, हे काय आता यांना कोण डिस्टर्ब करतं म्हणून फोन स्विच ऑफ केले. आणि अर्जुन म्हणाला, तनू असतं काहीतरी, डोंट वरी. मग दुसऱ्या दिवशी संडे होता आणि स्वीटी उठली आणि ती आंघोळ करून आरशासमोर येऊन तयार होत होती आणि रेड कलरची तिनं साडी घातली होती. आर्यन अजूनही उठला नव्हता. स्वीटीनं खिडकी उघडली आणि खिडकीतून येणारी सूर्याची किरणं आर्यनच्या तोंडावर आली आणि आर्यन तसाच पालथा झोपला तोंडावर उशी घेऊन. मग स्वीटी हळूच त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या तोंडावरची उशी काढून म्हणाली, आर्यन उठ ना. आणि तो म्हणाला, झोपू दे ना बेबी.
किती स्वीट ड्रीम होतं तुझंच. स्वीटी म्हणाली, म्हणजे तू जागा आहेस का? त्यानं तिच्या कमरेत हात घातला आणि आणखीन जवळ ओढली आणि म्हणाला, स्वीटहार्ट, मी तर झोपतच नाही. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून. डोळे तर मी फक्त तुझी स्वप्न बघण्यासाठी बंद करतो. आणि स्वीटी हसून म्हणाली, आर्यन, सकाळी सकाळी किती खोटं बोलतोस रे, ये अच्छी बात नाही, आता उठ. असं म्हणून निघाली. तशी त्यानं पुन्हा तिच्या हाताला पकडून जोरात जवळ खेचली आणि म्हणाला, बेबी, सकाळी सकाळी इतक्या जवळ येऊन पुन्हा दूर जाणं ये नाइंसाफी है. तुमसे अच्छे तो तुम्हारे ख्वाब है. आणि ती हसून म्हणाली, तो ठीक है, मेरे सपने ही देखते रहना. असं म्हणून पळाली. त्यानं पुन्हा पकडली आणि म्हणाला, जानेमन, तुला अशीच नाही सोडणार. आधी स्वप्नात होतीस आणि तिथूनच तुला बेडरूममध्ये घेऊन आलो आहे, वो भी धूमधाम से शादी कर कर, आणि आत्ता सोडणार नाही. आणि स्वीटीनं त्याला खूप विनंत्या केल्या आणि म्हणाली, सोड ना बाबा, आज जिम करणार आहेस ना? आणि तो हसून म्हणाला, तू सोबत करणार असशील तर. ती म्हणाली, ओके, तू वर जा, मी आले. मग तो उठला आणि आर्यन जिममध्ये डिप्स काढत होता आणि स्वीटी त्याच्यासाठी बदामाचं दूध घेऊन आली आणि त्याला डिप्स काढताना बघून रात्रीचा हॉट आर्यन आठवला आणि तिनं लाजून डोळे झाकून घेतले आणि तिला खूप कसं तरी झालं आणि अंगावर एक शहारा आला. तिच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. तो डिप्स काढत होता आणि तू सुद्धा सोबत ये असा त्यानं तिला इशारा केला. आणि पागल स्वीटी गेली, त्याच्यासमोर जमिनीवर बसली पाय पसरून आणि त्याच्या खाली सरकली आणि चक्क झोपली. आणि आर्यन आता हसला आणि डिप्स काढताना तिच्या तोंडाजवळ तोंड घेऊन जायचा, पुन्हा वर जायचा, पुन्हा खाली यायचा, पुन्हा वर जायचा, खाली यायचा. आणि बदमाश आर्यनने खूप वेळा अशा डिप्स केल्या आणि त्याच्या कपाळावरचे घामाचे थेंब स्वीटीच्या चेहऱ्यावर पडत होते आणि त्याची छाती आता तिच्या छातीला टच करत होती आणि स्वीटी त्याच्याकडे खूप सेडक्टिव्ह नजरेनं बघत होती. आणि आता आर्यनने तिच्या अंगावर पूर्ण ओझं दिलं आणि झोपला. तशी ती ओरडली, आर्यन उठ ना प्लीज, नको ना. आणि तो म्हणाला, मग का आलीस मध्ये, ये कोणसी बदमाशी है? आणि ती त्याच्या हॉट बॉडीवरून एक बोट फिरवत म्हणाली, पियाजी ये संडेवाली बदमाशी है. असं म्हणून तिनं त्याला डोळा मारला. आणि आर्यन म्हणाला, ऐसी बात तो मुझे तो लगता है हर रोज संडे होना चाहिए. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन पण आता उठ ना, मला ओझं लागतं.
आणि मग आर्यन तसाच दोन्ही हात बाजूला ठेवून तिच्या अंगावरून थोडा वर आला आणि स्वीटी हळूहळू हळूहळू वर वर सरकत गेली आणि बाहेर निघणार इतक्यात आर्यनने तसंच सरपटत सरपटत कोपऱ्यावर रांगत येत तिच्या अंगावर यायला सुरुवात केली आणि तिथेच दोघांचाही पुन्हा रोमॅन्स सुरू झाला. आणि इतक्यात त्याचा फोन वाजला आणि स्वीटीला वाटलं नक्की निकी असणार आणि ती वैतागलीच. आणि मग तीच म्हणाली, आर्यन थांब मी घेते. तिनं फोन घेतला तर परी होती आणि परी आर्यनला म्हणाली, चिकू तू ऋषीला भेटतोस की नाही सांग, किती भाव खातोस रे, तुला माहीत नाही त्याला अजिबात वेळ नसतो, इतकं काम असतं त्याला, तरीही तो माझ्यासाठी तुला भेटायला तयार आहे आणि तू असा भाव खातोस का, किती ॲटिट्यूड आहे रे तुला. आणि आर्यन स्वीटीच्या पदरानं घाम पुसत म्हणाला, परी त्याला वेळ नसायला तो मिनिस्टर आहे का की एखाद्या कंपनीचा CEO आहे? आणि आता परी गप्प बसली आणि म्हणाली, तसं नाही रे चिकू, कोणतं तरी काम आहे ना त्याला. आणि आर्यन म्हणाला, मी सांगितलेली अट तू पाळलीस का आणि त्यानंही पाळली का? मी सांगितलं होतं की मी सांगेपर्यंत त्यानं तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा नाही. परी म्हणाली, नाही करत तो माझ्याशी कॉन्टॅक्ट. आणि खरंच आता ऋषीनं तिच्याशी कॉन्टॅक्ट केला नव्हता, एकतर आर्यननं सांगितलं होतं म्हणून सुद्धा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो रितेशच्याच मागे लागला होता, त्याच्याकडून गुन्हा कबूल करून घ्यायचाच होता त्याला. आणि म्हणून ऋषीनं सीधी उंगली से घी नहीं निकलता म्हणून थोडी उंगली टेढी केली होती आणि रितेशच्या फॅमिलीला टार्गेट करून आणि जर तू खरं खरं नाही बोला तर तुझी अख्खी फॅमिली उडवून लावेन असं म्हणाला होता. आणि आता रितेशनं खरं खरं सांगितलं होतं आणि ऋषी आता सगळ्यांच्या मुसक्या आवळण्यात बिझी होता. आणि इकडे परी म्हणाली, तू केव्हा भेटणार सांग, आज संडे आहे, आज भेटायचं का? आर्यन म्हणाला, नो, तू पबमध्ये येणार आहेस का? आज तिघं जाऊया, इंद्रा आरूला सुद्धा घेऊया. परी म्हणाली, तुला तिकडे जायला वेळ आहे आणि ऋषीला भेटायला वेळ नाही का? आर्यन म्हणाला, हो अगदी बरोबर ओळखलं, नाही मला वेळ. स्वीटी आता त्याचं बोलणं ऐकून डोक्यावर हात मारून घेत होती आणि परी म्हणाली, स्वीटी तू तुझ्या नवऱ्याला विचार, त्याला माझं लग्न होऊ द्यायचं आहे की नाही. आणि आर्यन म्हणाला, ॲब्सोल्युटली नो, आणि त्या ऋषीसोबत तर अजिबात नाही. आणि परी म्हणाली, मग मी तशीच राहू का बिना लग्नाची, की तू करतोस माझ्याशी लग्न, बोल. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, हो करतो, स्वीटीची काही हरकत नसेल तर I am ready. तसं स्वीटीनं त्याला एक फटका दिला आणि आर्यन हसला.
आणि परी म्हणाली, चिकू पण मला ना तुझ्याशी लग्न करायचं नाही, मित्र आहेस तरी इतका त्रास देतोस, नवरा झाल्यावर किती त्रास देशील. तशी स्वीटी म्हणाली, ॲब्सोल्युटली राईट परी, अगं हा ना माझा मामे भाऊ आत्ते भाऊ होता ना दोन्ही पण तेव्हा कमी त्रास द्यायचा, पण आता माय गॉड. आणि आर्यनने तिच्या नाकावर नाक घासलं, तिचा गाल दातात पकडला, थोडंसं बाईट केलं आणि म्हणाला, असा त्रास देतो ना. आणि स्वीटी लाजून हसायला लागली. आणि परी म्हणाली, चिकू बोल ना ऋषीसोबत, नाहीतर मी ना त्याला भेटायला निघाले. तू स्वीटीपासून दूर राहतोस का रे, मग मला का त्याच्यापासून दूर ठेवतो? आणि आर्यन म्हणाला, इम्तिहान, प्यार का इम्तिहान, असं म्हणून गुड बाय बेबी म्हणाला आणि फोन ठेवला. आणि परी तिकडं वैतागली. तिनं आता ऋषीला फोन केला आणि म्हणाली, ऋषी तू तरी भेट ना मला. आणि ऋषी म्हणाला, परी आधी तुझ्या चिकूला भेटणार आणि मग तुला. परी म्हणाली, ऋषी पण तो तुला नाही भेटत. आणि ऋषी म्हणाला, IPS ऋषी तिवारीला तरी भेटेल ना, उद्याच उद्याच त्याची आणि माझी मीटिंग होईल. आणि परी म्हणाली, खरंच? पण ऋषी तो थोडा अँग्री आहे, थोडा नाही खूप अँग्री आहे, त्याला समजून घे. आणि ऋषी म्हणाला, डोंट वरी. आणि रितेशचा चॅप्टर आता मी क्लोज केला आहे, आता आपल्याला भेटण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मग आता दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये आर्यनला
ऋषीचा फोन आला आणि त्यानं सभ्यपणानं विचारलं, मिस्टर आर्यन मला भेटसाल की नाही? आणि आर्यन म्हणाला नो, आणि ॲटिट्यूडमध्ये त्यानं फोन ठेवून दिला. आणि 30 सेकंदाच्या आत त्याला एक मेल आला आणि स्वीटीने तो वाचला आणि त्याला म्हणाली, आर्यन हे बघ, अरे तुला SP ऑफिसमधून मेल आला आहे आणि तुला भेटायला बोलवलं आहे त्यांच्या ऑफिसला. आणि आर्यन थोडा चकित झाला आणि म्हणाला, वॉट, मला आणि SP office? Sweety काय झालं असेल गं, इतक्या मोठ्या ऑफिसरने मला का बोलावलं असेल? स्वीटी म्हणाली, मला नाही माहीत. आर्यन तू कुठल्या पोलीसवाल्यासोबत पंगा घेतला होता का? आर्यन म्हणाला, नाही, डॅडनं सांगितलं आहे की कोणत्याही पोलीसवाल्यासोबत पंगा घ्यायचा नाही, मग तो छोटा असो किंवा मोठा, मी तर फक्त पाठीमागे शिव्या देतो आणि स्वतः डॅड सगळ्यांचा रिस्पेक्ट करतात, मग मीही करतो. आणि स्वीटी म्हणाली, पण त्या दिवशी तर तू डफर पोलीसवाला असं म्हणालास एका ऑफिसरला. आर्यन पैसा आणि पॉवरच्या जीवावर जास्त उडायचं नसतं. आर्यन म्हणाला, मला इथे माहीत आहे, पण मी नाही घाबरत कोणाला, आणि मी काहीच केलं नाही तर मी का घाबरू? पण स्वीटी, मी डफर पोलीसवाला आपल्या गाडीत बसून म्हणालो हे त्या पोलीस ऑफिसरला कळलं असेल का गं, म्हणून बोलावलं असेल का मला?
आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता ते तिथं गेल्यावरच कळेल. आणि आता आर्यन कशासाठी बोलावलं असेल मला याचा विचार करतच राहिला. मग तो त्याच्या ठरलेल्या वेळी निघाला SP ऑफिसमध्ये त्या ऑफिसरला भेटायला. आणि तिथं गेल्यावर त्याला जास्त कोणी ओळख दिली नाही, तरीही तो शांत राहिला. आणि जेव्हा तो SP ऑफिसच्या केबिनच्या बाहेर आला तेव्हा त्याला अडवलं आणि वेट करायला सांगितला. आणि आर्यन तिथेच बसला. आणि तेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये ऋषी एका खूप महत्त्वाच्या गोष्टीवर डिस्कस करत होता. मग कॉन्स्टेबल आत गेले आणि ऋषीला म्हणाले, सर, मिस्टर आर्यन देसाई तुम्हाला भेटायला आले आहेत. आणि ऋषी म्हणाला, ओके, त्यांना चहा कॉफी विचार, माझा अर्जंट कॉल सुरू आहे. मग ते कॉन्स्टेबल आर्यनकडे गेले आणि म्हणाले, सर काय घेणार, चहा की कॉफी? सरांनी तुम्हाला वेट करायला सांगितलं आहे. आणि आता टायगर चिडला आणि म्हणाला, मला फक्त तुमच्या सरांशी मीटिंग हवी आहे, मी सुद्धा माझं महत्त्वाचं काम सोडून आलो आहे. आणि ते कॉन्स्टेबल म्हणाले, ओके सर. आणि त्याला काहीच न देता त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन उभा राहिले. आणि आता काही वेळातच खूपच अर्जंट होतं म्हणून ऋषी आता पटकन उठला, त्यानं त्याची पीकॅप घातली, हातामध्ये स्टिक घेतली आणि खाकी वर्दीतला ऋषी ताड ताड पावलं टाकत बाहेर आला आणि आर्यन समोरून निघून गेला. तेव्हा आर्यनचं तोंड नेमकं मोबाईलमध्ये होतं. तसे बाकीचे इन्स्पेक्टर कॉन्स्टेबल त्याच्या मागं पळाले आणि ऋषी गाडीत बसला आणि गेला सुद्धा. आणि मग थोड्या वेळानं आर्यन वैतागून म्हणाला, तुमचे सर मला भेटणार आहेत की नाही? मला इथे बसायला बोलवलं आहे का? आणि ते कॉन्स्टेबल म्हणाले, सॉरी सर, पण तिवारी सर तर मगाशीच निघून गेले, गृहमंत्र्यांनी अर्जंट मीटिंग लावली ना म्हणून. आणि आर्यन म्हणाला, काय, मला इथे बोलवून ते निघून गेले? What rubbish. आणि तोही चिडून ऑफिसमध्ये आला आणि पुन्हा डफर पोलीसवाला म्हणून शिव्या द्यायला लागला. मग आता साधारण 2.5 तासांनी ऋषी फ्री झाला आणि त्याला म्हणाला, त्याला आठवलं की मिस्टर देसाईला भेटायला बोलवलं होतं. आणि आता त्यानं आर्यनला फोन केला आणि ऋषीचा फोन नंबर बघून आर्यनने रागात फोन उचलला आणि तिकडून ऋषी म्हणाला, सॉरी मिस्टर आर्यन, पण आपण आत्ता भेटू शकतो का? आता आर्यनला माहीत नव्हतं की तो सॉरी का म्हणतोय, पण आता त्यानं सॉरी म्हटलं ना, मग त्याला थोडं बरं वाटलं आणि त्याचा इगो थोडा सुखावला आणि तो त्या IPS तिवारीचा राग ऋषीवर काढत म्हणाला, हो भेटूया, तू असशील तसा माझ्या केबिनला ये, माझ्या ऑफिसमध्ये, आणि मग भेटू.
आणि आता असशील तसा ये तर मग ठीक आहे, ऑफिसर्स कम ऑन, असं म्हणून ऋषी त्याच्या वर्दीमध्येच त्याच्या पोलीस फोर्ससह देसाई इंडस्ट्रीजच्या ऑफिसकडे निघाला. आणि सायरन वाजवत त्या सगळ्या 7-8 गाड्या एकदम देसाई इंडस्ट्रीजच्या ऑफिसच्या गेटमध्ये आल्या. आणि तो सगळा आवाज ऐकून ऑफिसमधले सगळे घाबरले.